हॅलो, नमस्कार. शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची महत्त्वाची आपण बातमी पाहणार आहोत. ही बातमी म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो की ही जी बातमी आहे ही सकाळ वृत्तपत्रामध्ये आज प्रकाशित झालेली आहे आणि यामध्ये यांनी सांगितलेलं आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये 10,000 शिक्षकांची भरती होणार आहे, अशा प्रकारचा हा शीर्षकात किंवा टायटल आहे आणि जिल्हा परिषदेतील 3,500 पदांचा समावेश आहे. या 10,000 पदामध्ये जिल्हा परिषदेतील 3,500 पदं आहेत आणि याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत आपण. बघा, सोलापूरहून ही बातमी या ठिकाणी छापल्या गेली आहे. ओके, या ठिकाणी बातमी सोलापूरहून आलेली आहे. तत्पूर्वी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू नका. तर 7 तारखेला आलेले आहे हे आणि पूर्वी जाहीर केलेली शिक्षक भरती सध्या सुरू आहे. जुलै अखेर किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जिल्हा परिषदांच्या शाळांमधील रिक्त 30, बघा किती, तर रिक्त 30% पदापैकी 10% पदभरतीच्या जाहिराती शिक्षणाधिकाऱ्यांना पवित्र पोर्टलवर अपलोड करता येणार आहेत. आता 30%पैकी 10%, ओके, ते करता येणार आहे अपलोड. दुसरीकडे खाजगी अनुदानित संस्थांना देखील या भरतीत सहभागी होणार येणार आहे. जिल्हा परिषदांमधील 3,500 तर खाजगी संस्थातील 6,500 पदे देखील त्यावेळी भरती केली जाणार आहेत. राज्याचे शिक्षण मंत्री तुम्हाला माहीत आहे केसरकर साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे किंवा जाहीर केल्याप्रमाणे 30,000ची भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे म्हणतात आणि मागील 10 वर्षापासून सर्वात मोठी शिक्षक भरती करण्याचा थोडासा निर्णय त्यांनी घेतला होता, हे तुम्हाला माहीतच आहे. त्यांनी 50-60 वेळा सांगितलं असेल. त्यात जिल्हा परिषदेच्या शाळांमधील 22,000 पदांचा समावेश आहे. ओके, आता शासनाच्या निर्णयानुसार 20% पदभरती रिक्तच आहे किंवा रिक्तच राहतील, परंतु बिंदू नामावलीतील बघा, बिंदू नामावलीतील NTC प्रवर्गाच्या कोणत्या आहे बघा, NTC प्रवर्गाच्या आक्षेपामुळे 10% पद रिक्त ठेवण्यात आले होते. आता ते पदे ऑगस्टमध्ये भरली जाणार आहेत. यावेळी ज्या खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांना मागच्या वेळी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांची जाहिरात अपलोड करता आली नाही त्यांनाही संधी मिळणार आहे. याशिवाय बिंदू नामावली अपूर्ण असल्याने ज्या महापालिका किंवा नगरपालिका आहे त्यांच्या शाळांमध्ये शिक्षक भरण्याची जाहिरात अपलोड करता आली नाही त्यांनाही यावेळी आत्ता जाहिरात अपलोड करता येणार आहे. अव रिक्त पदावर शिक्षक मिळणार आहे अशा आशयाची ही बातमी होती. आता बघा, खाजगी संस्थांना पवित्रवरूनच उमेदवार भरण्याची मुभा. ओके, तर खाजगी संस्थांना खाजगी अनुदानित संस्थांच्या मनमानीला आवर घालत त्यांची आता शिक्षक भरती देखील पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच होत आहे. एका रिक्त पदासाठी 10 उमेदवार त्या संस्थेत पाठवले जातात. मुलाखतीच्या माध्यमातून त्यापैकी एका उमेदवाराचे शिक्षक म्हणून निवड करता येईल. त्या 10 उमेदवारांशिवाय अन्य दुसरा कोणता उमेदवार शिक्षक म्हणून संस्थेला घेताच येणार नाही. वा वा वा, म्हणजे या ठिकाणी पुन्हा डोनेशनची स्पर्धा वाढणार आहे मित्रांनो. गरीब पोरगा, होतकरू पोरगा जर असेल, विद्वान असेल, तर हे लोक इंटरव्ह्यूमध्ये त्यांना जास्त मार्क देऊन त्यांच्याकडून सेटलमेंट करू शकतात आणि डोनेशनच्या माध्यमातून एखाद्या गाफल पोराची निवडणूक करू शकतात आणि उमेदवार तेथे सिलेक्ट करू शकतात. ओके, कारण का एकाच 10 आहे, एकाच 10 लक्षात ठेवा. ओके, हे बघा, ठीक आहे, एका रिक्त पदासाठी 10. आता शिक्षक भरतीपूर्वी TET पण होणार आहे असे ते म्हणतात, कारण TET August सप्टेंबरमध्ये होऊ घातलेली आहे. शिक्षक होण्यासाठी D.Ed B.Ed उत्तीर्ण उमेदवारांना TET शिक्षक पात्रता परीक्षा पास व्हावी लागते. त्यानंतर B.Ed धारक उमेदवारांना नोकरीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट होणे बंधनकारक आहे. महाराष्ट्र राज्यात किंवा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून TET घेण्याचे नियोजन सुरू आहे. त्यासंबंधीचा निविदा काढण्याची कार्यवाहीसुद्धा अंतिम टप्प्यात आहे. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये TET घेतली जाणार असल्याची माहिती राज्य परिषदा किंवा राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी सकाळशी बोलताना दिली. ओके, ह्या बातम्या काही तुम्हाला विशेष करून सांगत असतो. या बातम्या आता शेळ्या झालेल्या आहेत, परंतु आता इंटरेस्ट म्हणून मी या व्हिडिओ तुम्हाला टाकत आहो. ओके, तरीही तुम्हाला आधीच माहीत होते की TET जे आहे ते ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये होणार आहे आणि आता या महिन्यामध्ये जुलै किंवा ऑगस्टमध्ये शिक्षकांची भरती होणार आहे, ते हे तुम्हाला माहीत पडले. तर या ठिकाणी 10.5 किंवा 10,000 आकडा दाखवतो, हा फक्त नवीन आहे या ठिकाणी. ओके, तर अशा प्रकारचे नवीन माहिती असेल तर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन जबरदस्त व्हिडिओमध्ये. आज आपण पटापट पटापट बोललो, त्याबद्दल क्षमस्व, धन्यवाद.